तर मित्रांनो, गावची वाट बघा कशी आहे ती. तर ह्याच वाटेतनं आपण चाललो बाजारात. शुभ सकाळ मित्रांनो, नमस्कार. तर सकाळीच मित्रांनो आपण ना चाललो आपल्या आमच्या गावच्या आठवडी बाजारात आणि माझ्यासोबत आई असा पाठीमागे आणि पाटणा जयू आणि पल्लू येतात, कारण त्रिशा कसा झोपलेला होता. आणि आपण आता जयूच्या लग्नाचो जो काय बाजार आहे म्हणजे किरकोळ बाजार, आपण बाकी जो बाजार ना कोल्हापूरसून आणला होतो, बाकी जो काय किरकोळ बाजार आहे ना तो आपण आज घेणार आहोत. तर आपल्या घरापासून ना मित्रांनो 5-10 मिनटं लागतात चलत जाऊ आणि छान असा ना निसर्गरम्य म्हणजे आमच्या मळ्यात ना मी चलत चालला. तर चला. तर मित्रांनो, ही असं आपल्या गावाकडील सुख नदी आणि या नदीमुळे मित्रांनो काय माहिती रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा ना विभाग झाला. तर या नदीचा उगम म्हटलं तर सह्याद्रीच्या डोंगरात होता आणि शेवट तिचो विजयदुर्गच्या समुद्रात. तर सकाळीच मित्रांनो आपण इकडे बाजारात गेला आणि बाजारात बघता तर सकाळी तशी एवढी गर्दी नाही, तर थोड्या वेळाने गर्दी होईल. तर इकडे बघतात अजून दुकानात सुद्धा पण मित्रांनो लागोची होत. हा, तर मित्रांनो मगाशी ना कायच गर्दी नव्हती, आता बघताच तर गर्दी वाढली हा. आणि इकडे आपली कोकणातली आपल्या गावाकडल्या मित्रांनो लालपरी पण इकडे इलेली तुमका दिसता.
फोटो चॅनल वाले आले का काय?
तर इकडे बघतास तुम्ही लहान मुलांची खेळणी, त्याचबरोबर कॉस्मेटिकचे सामान तुमका मित्रांनो इकडे दिसताला. तर इकडे पण मित्रांनो कॉस्मेटिकचं सामान, त्याचबरोबर ह्या साईड का बघतास आणि इकडे पालेभाजी वेगळे तुमका ना भेटतली. तर मरणाची गर्दी आहे. तर भाजीपालो, त्याचबरोबर या साईड का भेळ वगैरे तुम्ही दिसत असाल तुमका. तर समोर इकडे मित्रांनो आपली कोल्हापूर भेळ वगैरे तुम्ही स्पेशल भेळ तुम्ही इकडे दिसता. त्याचबरोबर इकडे आपला कडधान्याचा. तर आठवडी बाजार म्हटलास तर मित्रांनो ह्योच इलो. त्याबरोबर इकडे वाट्यावर तुम्ही इकडे भाजी बघतास. तर मच्छी इकडे बघतास. काही नाही इलास तुम्ही कातळीवरना? नाही नाही, आम्ही मुरगारले. हां, तर मावरा बघतास इकडे मोती आणि सगळ्या बऱ्यापैकी सुका, म्हणजे कसा पावसाक वगैरे आपला ह्या बरा मधला. त्याचबरोबर इकडे या साईडका बघतात तुमका सकाळच्या नाश्त्याक टोस्ट, त्याचनंतर इकडे मस्कापाव वगैरे या. तुम्ही काय नाही इलास हो? वाघोटन. अरे, तू इलं कधी?
काय म्हणतं?
बरोबर ना?
चालला. आठवडी बाजार चालला.
होय होय. तर बघतास बराचसा ना आपलं मित्रांनो आता गर्दी वाढली आणि आता आपला बराचसा घेऊन झालेला. काय घे? तर इकडे बघतास आमची ही ओळखीची सुकटा घेऊन इलेली हा. लावून दिया काय ता. आणि या साईड का बघतास इकडे आडाळो, त्यानंतर पोलपाट वगैरे इकडे. तर मित्रांनो ना, ह्या असा आमच्या ना गावातला ताज हॉटेल. अरे सचिन, दादू, ए दादू.
तर इकडे बघताच तुम्ही, त्याचबरोबर या साईड का बरीचशी आपली. अरे, इलो कधी गेला नाही तो. तर हा, आमच्या गावातला ताज हॉटेल. तर इकडे तुमका बघ बिस्किटा वगैरे सगळं तुमका इकडे भेटतला. तर चला. तर मित्रांनो, इकडे पण ना वडापाव वगैरे तुमका इकडे भेटतले. झाले तयार आमचे. तर मित्रांनो, आताच आपण इला बाजारात ना आणि इकडनं वरना जा काय आपल्या गावाचं दृश्य तुम्ही बघतात, नजारो एक नंबर. तर चला, आपल्या आता जावचा वरती गांगोच्या राईत साफसफाई करू. तर मित्रांनो, ह्या असा आपल्या गांगोचं मंदिर. त्याचबरोबर इकडे बघतास आपल्या वाडीतील मंडळी मित्रांनो, गांगोच्या राईत इली आहेत आपल्या या मंदिराच्या आजूबाजूची परिसरातील साफसफाई करू. तर इकडे बघतास हरी परब, त्याच्यानंतर दादा, सत्तो नाना, इकडे सुनो नाना, तर सगळीकडे ना साफसफाई करताना तुमका दिसतात. तर इकडे शेणकुला आणि सारवण करूच्या अगोदर मित्रांनो इकडे ना थोडंसं या जमिनीवर ना पाणी मारून घेतात, त्याच्यानंतर मग शेणकुला देऊन सारवण केला जात आपल्या इकडे. तर मित्रांनो, आता ना बऱ्याचशा गावामध्ये ना शेणाचा तुटवडा असता, पण आमच्याकडे कसं ढोरा असल्यामुळे ना शान आमच्याकडे ना बऱ्यापैकी असता. तर गांगोच्या राईत आपण कसा जेवण म्हणजे नैवेद्य आपण बनवत आहोत, तर त्या नैवेद्यासाठी लागणारे चुली इकडे आपण बघता आहोत मांडलेले. तर या साईड का बघतास, आबलो आता ना इकडे शेणकुलं देतात. तर मगाशी तुमका म्हटलं होतं की पाणी मारून झाल्यानंतर मग शेणकुलं आणि सारवण केला जाय, तर इकडे शेणकुलं देता.
भोसल्याचे घाण ना, हे काम करून घाण नाही म्हणतो. गमे असा फेकलाय मी. बघलं. काम नाही करू का सांग फक्त.
तर मित्रांनो, आपण ना रायमध्ये आपण साफसफाई करताना आपल्याकडे इकडे ना हे आपल्या गांगोच्या मंदिराच्या पाठीमागे इकडे आपल्याकडे विरगळ दिसली आहे इकडे. तर या साईड का बघतास आपल्या दान त्याचबरोबर ना पक्क्या दान ना शेणकुलू दिला नव्हतो आणि आता एवढा भारी वाटतं ना बघून. तर वरती पण तिकडे ना मित्रांनो काम चालू आहे तिकडे साफसफाईचा. तर बरीचशी आपली मंडळी तुमका आपल्या वाडीतली दिसतात. आणि या साईड का चिल्लर पार्टी, आयुष्मान खुराक, आयुष्मान खुराना ना गाडी. या साईड का गीत शुभम वगैरे इकडे. तर चला जाऊयात आपण त्या साईड का वरती. तर इकडे आपण ना गांगोच्या राईत साफसफाई करताना इकडे आबांना भाकरी घेऊन इलो हा.
नाचण्याची.
नाचण्याची.
चपाती, नाचण्याची भाकरी.
आणि तिळकूट.
खाऊक येवा तुम्ही. तिळकूट खाऊक येवा.
आमच्या गांगोच्या राईत एवढी शांतता असताना आणि त्याचबरोबर पक्ष्यांची किलबिलाट, वाऱ्याची हळूच येणारी झुळूक, त्याच्यामुळे ना मन प्रसन्न वाटतं इकडे. तर इकडे बघतास तर तर गांगोच्या रायमध्ये ना मित्रांनो साफसफाई करू गेल्यानंतर आपल्याकडे इकडे आता झालो हा आपलो ह्यो नाश्त्याचा वेळ. तर इकडे बघता तुम्ही फरसाण आणि कोल्ड्रिंक असा. चला तर मित्रांनो, गांगोच्या रायमधील ना मित्रांनो साफसफाई तर झाली आणि आता आपल्या जाऊचं आपल्या खालच्या पूजेच्या मांडावर. तर तिकडे पण सगळी मित्रांनो पूजेची तयारी असणार हा. तर चला. तर मित्रांनो, गांगोच्या रायमधना येऊक आपल्याक ना 1-1.5 वाजलो आणि नंतर जेवण वगैरे आपण थोडंसं आराम करून आता आपण इलाव इकडे आपल्या ह्या पूजेच्या मांडावर.
बाबूय हय गे बाबूय.
तर मित्रांनो, गावाकडे ना कार्यक्रम करूक कित्या बरा वाटता माहिता. तर गावाकडे कसा माहिता, खंयचो कार्यक्रम सण वगैरे असलो ना तर आपल्या गावाकडील वाडीतील मंडळींना सगळे एकत्र येऊन मित्रांनो सगळं नाही कार्यक्रम समारंभ असताना तो पार पाडतात. तर इकडे बघतात सगळी आपली मंडळी मित्रांना चिल्लर पार्टी असो किंवा मोठे सगळे मदत करतात.
तर मित्रांनो, आता थोडंसं टाइम इलो हा विश्रांतीचो. तर इकडे बघतास राज, सागर भाऊ आणि आपले मित्रमंडळी मित्रांना फरसाण आणि कांदो खातात. तर हीच तर मजा असता मित्रांनो, फरसाण आणि कांदो खायची आपल्या या सगळ्या मित्रांबरोबर. तर मित्रांनो, गावाकडे इलास ना की आमच्या खळ्यामध्ये किंवा घरामध्ये ना शेणाचा सारवान तुमका ना आवर्जून दिसतला. तर मित्रांनो ना, आमच्या गावाकडे ना खायच्या पण शुभ कार्याक ना आंब्याचो टाळो ना बांधलो जाता. तर इकडे बघतास दसऱ्यादांना आंब्याचो टाळो घेऊन इलो इकडे. तर मित्रांनो, गावच्या खायच्या पण कार्यक्रमाक ना आपल्याकडे बघू गेला असताना तर असे खांब्यांका ना हे टाळे बांधले जातात. तर हे टाळे मित्रांनो बेंडल्या माळाचे आहेत. तर काय काय ठिकाणी कसे आंब्याचे टाळे पण बांधतात. तर ही तर मित्रांनो मजा असता ही गावची.
इकडे इकडे दादा मान इकडे.
तर मित्रांनो, इकडे बघतास आंब्याची पानं इकडे. तर त्याचा ना आपण इकडे तोरण बनवता. आटक्याचा आटक्याचो की काय? <laughs> तर मित्रांनो, आता आपलो चायचो टाइम झालो हा. तर इकडे आपल्या दांना चाय आणला इकडे.
ही चाय आपल्या हातान आणलेली आहे.
आपल्या दान दिलेली आहे.
कडक असता यांची चाय. पडून राहिला असत तरी चालत.
तर मित्रांनो, इकडे बघतास गेट वगैरे ना लावून झालेलो आहे इकडे. आणि इकडे आपला तरुण उत्कर्ष मंडळ मंचे मुरगवाडी.
तर मित्रांनो ना, पूजा बांधूक तर सुरुवात झाली हा. तर इकडे मंडळी बघतात काय ना काय ना मित्रांनो ना बनवतात. तर काय डिझाईन असतात ना ती पूर्ण झाल्यानंतर तुमका मी दाखवीनच. तर त्यांना काय करतं अरे. तर मित्रांनो, आपल्या पूजेसाठी ना इकडे डेकोरेशन तयार करता इकडे सत्तो नाना. तर तुमका उद्या दिसतेला की कशा पद्धतीने आपली ही सार्वजनिक वाडीची पूजा आपण कशा पद्धतीने बांधलेली असतात ती, तर पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, इकडे बघताच महिला वर्ग इकडे फणसाची भाजी म्हणजे जनता भाजी इकडे बनवतात. आणि आता रात्रीचे सुमारांना मित्रांनो बघू गेलास तर 1:30 वाजून गेले आहेत. आणि आपली ही गावची महिला वर्ग बघा किती जोमान इकडे फणसाची भाजीची तयारी करतात ती. तर थोडंसं काळोख असल्यामुळे तुमका दिसणार नाही.
खूपच मार तोंडात.